हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपल्याला म्हातारपणात, उतारवयात काय पाहिजे असते? हे बघा, लहान असताना आपल्याला वाटत होतं माणसं, आई वडील, भावंड, मित्र मैत्रिणी हे सगळे खूप महत्त्वाचे आहेत. नंतर जरा आपण आपलं कॉलेज झालं, नोकरीला लागलो, मग आपल्याला वाटलं हो छान घर, गाडी, पैसा, हां मजा आहे म्हणून. हे दिवस पण सगळे संपले आणि आपण आत्ता आलोय उतारवयात. आता आपल्याला काय पाहिजे? आता आपल्याला खरं अशी पूर्वीसारखी माणसं पाहिजे असं वाटते का हो? सगळे यायला पाहिजे, एकत्र भेटूया, बोलूया, अमुक तमुक गप्पा गोष्टी एन्जॉय करणं, का त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला काही इच्छा असते? हो, त्याच्यापेक्षा काही जास्त इच्छा असते. आता आपल्याला माणसं कोणी फोन केला नाही, कोणी बोललं नाही, काहीही वाटत नाही. यंग एजमध्ये वाटत होतं, पण आता काही वाटत नाही. का आहे का म्हणजे आपली प्रायोरिटी बदललेली आहे. ता ते आता आपले म्हातारपणात आपली प्रायोरिटी काय आहे? आपली प्रायोरिटी आहे शांतता, पीस ऑफ माइंड. ते हे पीस ऑफ माइंड किंवा ही शांतता आपल्याला कुठून मिळते, त्याच्याबद्दल आज थोडंसं आपण बोलूया. अहो, खूप सोपं आहे, काही अवघड नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला खरी शांतता म्हणा, खरी खरा खरा आनंद, पीस ऑफ माइंड हे आपल्याला मिळते आपण कोणाकडनंही काहीही एक्सपेक्ट करत नाही. कोणी आपल्याशी बोललं नाही आपल्याला वाईट वाटत नाही, कोणी फोन केला नाही वाटत नाही काही. का आपल्याला आता आतनं आपण समाधानी आहोत का? आपली सगळी कर्तव्य आपण व्यवस्थित केलेली आहेत, कुठेही आपण कमी पडलेलो नाही, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. त्यामुळे तर पीस ऑफ माइंड आहे मला. त्यामुळे मला आता काही वाटत नाही, कोण बोललं काय, कोणी बोललं नाही, कोण चांगला म्हणा काय, कोणी नाही, काहीही वाटत नाही. ही आपण शांतता म्हणा, पीस ऑफ माइंड म्हणा, आनंद म्हणा, हा मिळवायला पाहिजे.
नुकतं मला एक गृहस्थ भेटले होते. मी ऋषिकेशला गेल्या वेळा आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. एकटेच राहतात ते, काका म्हणतो आम्ही त्यांना. त्यांची दोन्ही मुलं अमेरिकेत आहेत, पत्नी देवाघरी गेलेली आहे. ते म्हणत होते, पहिल्यांदा मला वाटायचं हां फोन आला नाही ह्याचा, त्याचा फोन आला नाही, अमुक नाही. आता काही वाटत नाही. मी काय केलं म्हणाले ते, मी रोज सकाळी आणि संध्याकाळी एक एक तास शांत बसून मेडिटेशन करायला लागलो. मला मेडिटेशनचाही जास्त काही अनुभव नव्हता. मी शांत मन एकाग्र करून दोन्ही वेळेला सकाळी आणि संध्याकाळी एक एक तास अगदी कामली क्वायटली बसायला लागलो. मग माझं मन शांत झालं. मन इकडे तिकडे फिरायचं बंद झालं. मग मला चांगल्या गोष्टींचं कौतुक करायला कळायला लागलं. चांगल्या गोष्टी म्हणजे काय, रोज सनलाईट आहे, किती छान ऊन पडले, ओ किती छान फूल आहे, हा असं रोजच्या साध्या गोष्टी. ह्या गोष्टीतनं मला आनंद मिळायला लागला, सुख मिळायला लागलं, समाधान मिळायला लागलं. म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे? प्रॉब्लेम कुठेही नाही आहे. आपल्याला बॅलन्स करायला येत नाही. आपलं मन आपल्याला बॅलन्स करायला आलं नाही, ते पूर्वीचंच आठवत राहिलं, घर कसं भरलेलं होतं, अमुक तमुक नाही आहे. तुम्ही आत्ता प्रेझेंटमध्ये राहायला यायला पाहिजे आणि आपलं लाईफ आपण बॅलन्स कर. असं नाही आहे प्रॉब्लेम्स नाही आहेत, प्रत्येकाला काहीतर काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, पण ते आपल्याला बॅलन्स करायला यायला पाहिजे, हे महत्त्वाचं. आपलं आपल्याला आनंदी राहायला पाहिजे. आज आता आपला मित्र कोण आहे? कामनेस, शांतता, पीस ऑफ माइंड हे आपल्याला पाहिजे आहे. आणि एक्सेप्टन्स, जे काही माझ्याकडे आहे ते मी खुश आहे, आनंदी आहे. आपण आणि आणि अपेक्षा करत असलो की काय होते, फ्रस्ट्रेशन येते आणि फ्रस्ट्रेशन वाढत जाते. आणि काही गोष्टी बघा आपण कंट्रोल करू शकत नाही, आपण बदलू शकत नाहीये. आता पार्टनरचा मृत्यू झालेला आहे, आपण काही बदलू शकतो का ते? नाही. मुलं लांब आहेत, त्यांचं ते आनंदात आहेत, त्यांचं ते प्रपंचात, आपण बदलू शकतो का? नाही. मग त्यामुळे आपण हे आयुष्य जसं आपल्याला मिळालेलं आहे, देवानं आपल्याला दिलेलं आहे, तर एक्सेप्ट करायला पाहिजे. हे मी बदलू शकत नाही. आणि पुढचं, आपलं आयुष्य म्हणजे एक जर्नी आहे, प्रवास आहे, हे आपल्याला जाण यायला पाहिजे. आणि खरी काय जर्नी आहे ही. आणि आनंद कुठून आपल्याला मिळतो? आपण जीवन आहे तसं एक्सेप्ट केलं की आपल्याला आनंद मिळतो. कशाचे मागे पळून आपल्याला आनंद मिळेल का? नाही. त्यामुळे कशाचेही मागे पळणं बंद करायचं आहे. तेच तुम्ही बिझी राहावा, हरकत नाही, पण बिझी राहिलो तर मला अमुक यायला पाहिजे, तमुक यायला पाहिजे. आता सपोज तुमचं यूट्यूब चॅनल आहे, मला एवढे व्ह्यूज यायला पाहिजे, एवढ्या महिन्याला पैसे यायला पाहिजे, नाही, काही अपेक्षा नाही. जे काही माझ्याकडे आहे तर मी लोकाला देऊ शकते, शेअर करू शकते, हेच ना आनंद मिळायला पाहिजे. आणि खरोखर आपल्याला मनाला कधी आनंद मिळतो माहिती आहे का? जे काही आपल्याकडे आहे तर आपण लोकाला द्यायला शिकतो, यायला लागते आपल्याला, शेअर करायला यायला लागते. तर काही थोड्या का असेना, खूप असायला पाहिजे असं नाहीये. जे काही आपल्याकडे आहे तर आपण दुसऱ्याशी शेअर करायला लागतो, तेव्हा खरोखर आनंद आपल्याला मिळतो. आपल्याकडे एक भाकरी असेल, दुसरा आपल्या जवळ आहे, त्याच्याकडे खायला नाहीये, उपाशी आहे तो, आपल्यातलीच अर्धी भाकरी त्याला देऊया, दोघंही मिळून अर्धी अर्धी खाल्ली, केवढा आनंद येतो. हा खरा आनंद आहे. त्यामुळे मला तर वाटते आपलं वय वय होत जाते तसं आपले एक्सपेक्टेशन्स कमी होतात. आपल्याला हे पाहिजे, तो पाहिजे. यंग वयात काय असायचं, एखादा नवीन, फॉर एक्झाम्पल आपल्या स्त्रियांचं घेते मी, हां, नवीन छानपैकी साड्या आल्या तेव्हा आपल्याला हो आपणही घ्यायला पाहिजे, लगेच आपण जाऊन घ्यायचं. किंवा घरातही कुठल्याही एक वस्तू, हां हां ती छान आहे, लगेच इमिडिएटली गेली आणली. आता नाही वाटत तसं. आता काय वाटतंय, हो माझ्याकडे एवढ्या साड्या आहेत बास की, आणि आणून काय करायचं आहे, त्या संपल्या तरी चिक्कार झाला, हेतली एकाच साडी काढून गेल्याशिवाय दुसरी नवीन साडी ॲड करायची नाही, असं आपण करतो. म्हणजे आहे तेच समाधान. म्हणजे इन शॉर्ट आपल्याला उतारवयात म्हणा, म्हातारपणी म्हणा, सिनियर सिटीजन्स झाल्यानंतर आनंदी राहायला समाधान महत्त्वाचं आहे. पीस ऑफ माइंड म्हणतो आपण, मानसिक शांती. हां, त्यामुळे म्हातारपणात आपल्याला अतिशय गरजेची वस्तू काय आहे विचारला तर मी म्हणेन समाधान. हे समाधान आपण मिळवायला पाहिजे. आपल्याला काय म्हणायचं आहे? Have a nice day.